नमस्कार मित्रांनो, आज आपण एका सुंदर आणि शक्तिशाली गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे कृतज्ञता. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण आपल्या आयुष्यात असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी किती वेळा धन्यवाद देतो? कृतज्ञता ही केवळ एक सवय नाही, तर एक अशी शक्ती आहे जी आपल्या संपूर्ण जीवनाला सकारात्मकतेने बदलू शकते. जेव्हा आपण आपल्या आजूबाजूच्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष देतो, जसं की आपले कुटुंब, आरोग्य, आपले मित्रमैत्रिणी, आपले अन्न आणि आपले शिक्षण, तेव्हा आपल्या मनामध्ये समाधान आणि आनंद निर्माण होतो. संशोधन असं सांगतं की कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या लोकांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य इतर लोकांच्या तुलनेमध्ये जास्त सुदृढ असते. तणाव कमी होतो, मन शांत राहते आणि आयुष्य जास्त आनंदी वाटते. चला तर मग आजपासून एक छोटासा सराव सुरू करूयात. दररोज सकाळी आणि झोपताना दहा गोष्टींसाठी धन्यवाद देऊयात. उदाहरणार्थ, मला दिलेल्या उत्तम आरोग्यासाठी धन्यवाद. माझ्याकडे असलेल्या धनासाठी धन्यवाद. माझ्याकडे असलेल्या सुंदर घरासाठी धन्यवाद. माझ्यावर प्रेम करणारी माणसे मला दिली म्हणून आपले धन्यवाद. मला एक उत्तम बुद्धी दिली आहे त्यासाठी धन्यवाद. मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष हे जग पाहू शकते म्हणून धन्यवाद. मी माझ्या तोंडाने सुंदर सुंदर जेवणाचा स्वाद घेऊ शकते म्हणून धन्यवाद. माझे दोन्हीही पाय शाबूत आहेत आणि मी हवं तिथे चालत जाऊ शकते म्हणून धन्यवाद. माझ्या जिभेला वेगवेगळ्या चवी अनुभवता येत आहेत त्यासाठी धन्यवाद. मी माझे मत शब्दांद्वारे मुखाने बोलून व्यक्त करू शकते त्यासाठी धन्यवाद. ही एक छोटीशी सवय तुमच्या आयुष्याला खूप मोठे सकारात्मक वळण देऊ शकते. तर मग तुम्ही कशाबद्दल कृतज्ञ आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि आनंदी रहा.